शेकाबच्या आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब आपल्याला संबोधित करतील कालपासून या संपूर्ण राज्यातील आपण सर्व शिक्षक विशेष करून महिला वर्ग पावसाचं वातावरण असताना सुद्धा आपल्या हक्काच्या ज्या काही मागण्या आहेत सध्या ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेला शासनाने घेतलेला निर्णय आणि त्या निर्णयाचे मागच्या नऊ महिन्यापासून त्याचं पालन केलेलं नाही आणि शिक्षकांच्या अडचणी सरकारने समजून घेतलेल्या नाही आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी मधला संख्येन आपले हक्क शासनाकडे मागण्यासाठी उपस्थित राहिला मी मतदार संघाचे शेतकरी कामगार पक्षाचा लोकप्रतिनिधी आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे आपल्या मागण्या शासन पूर्ण करत नाही तोपर्यंत मी तुमचा लहान भाऊ तुमच्या सोबत असेल फक्त आपण सर्वांनी लोकसंघ राहणं गरजेचं आहे स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी या राज्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना ज्या ज्या वेळेस शिक्षकांचे प्रश्न विधानभवनामध्ये मांडायचे होते त्या त्यावेळेस स्वर्गीय बाबा साहबान आज कुटुबाला एक सदस्य अपने सोबत है विश्वास देने निश्चितपे शासना विधानसभा सर्वज शासना दबाव दिखना पूर्ण करो देश्वास तुम्हारा अपन सर्वज घोषणा दे, निश्चा दे, निश्चा दे Um,